या ठिकाणी आपले MSCBचे अधिकारी पण आलेले आहेत, तिकडे कर्मचारी आहेत, त्यांना विचारूया आपण. साहेब, एक काय झालं होतं इकडे?
केबलचा फॉल्ट आहे सर.
हा, केबल फॉल्ट होता, मग ते रिपेअर करण्यासाठी आले होते, बरोबर आहे.
केबल फॉल्ट होता. हो,
मग आता तुम्ही मला एक गोष्ट सांगा, इथं बॅरिकेड का नव्हते?
बॅरिकेड लावलं होतं ना मी लाल.
आपण एकच होतं ना साहेब, पण इथं तुम्हाला आता बॅरिकेड दिसतंय का?
आत्ता आम्ही जेवणासाठी गेलो असता एक लावून गेलो होतो इथं.
हा, बरोबर आहे, पण इकडं कोणी पडून अपघात होण्याची शक्यता आहे, वाटतं की नाही तुम्हाला?
नाही, होऊ शकते, पण आम्ही एक लावलं होतं बॅरिकेड.
हा, पण एक लावून नाही चालणार ना साहेब. एक मी मला सांगा, एवढा मोठा तुम्ही पॅसेज खोदलेला आहे, बरोबर आहे, तर एक बॅरिकेड लावून चालणार आहे का?
नाही, ह्या ठिकाणी लावलं होतं एक आम्ही पहिले बॅरिकेड.
बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हो.
इथून येणारा माणूस चला वाचला, इथून येणारा वाचणार आहे का? सिंपल आहे की नाही? लागणं गरजेचं आहे की नाही?
हो,
का तुम्हाला बॅरिकेड कमी पडतात ते?
नाही, बॅरिकेड आहे पण ते दुसऱ्या साईडवर होतं म्हणून ते आणलं नाही, एक लावलं.
हा, म्हणजे काय बॅरिकेडच कमी पडतात आहे ना तुम्हाला?
नाही, आहे बॅरिकेड दुसरीकडे.
मग तुमचे अधिकारी कोण आहे,
अधिकारी आहेत ना आमचे,
काय नाव आहे त्यांचं?
जगताप साहेब आहेत,
जगताप साहेब. काय पोस्टला आहे ते?
सहाय्यक अभियंता.
सहाय्यक अभियंता आहे. अच्छा, जगताप साहेबला माहिती आहे का इथं बॅरिकेड नाही आहे काय? जगताप साहेब येतात की नाही इकडे?
येतात ना साहेब.
हे बघायला आले होते का?
नाही, आता सध्या गणपतीचे आले नसेल, पण आहेत साहेब ते येतात.
अच्छा, जगताप साहेबांच्या इकडे घरात गणपती आहे का ऑफिसला?
नाही नाही, गणपतीमुळं आता सध्या आहेत, साईडवरच असतील ते.
हा, पण इथं का नाही आले ते?
नाही, येतात ना, आम्ही कळवलं ना तर येतात ते बघायला वगैरे.
आपण अभियंता आहे, त्यांनी तर लक्ष देणं पहिलं गरजेचं आहे ना, वाटतं की नाही?
नाही, येतात ते, असं काय आम्ही बोलवलं ना काही प्रॉब्लेम आला तर येतात ते आणि व्हिजिट पण करतात ते.
नाही, पण म्हणजे तुम्ही बोलवल्यानंतर तुमचं काय पोस्टला आहे तुम्ही,
मी सिनियर टेक्निशियन.
बरोबर आहे?
हो.
मग इकडे इंजिनियर कुठला आहे की नाही तुमचा?
साईडवर आता दोघं आम्ही असल्यामुळं मग इंजिनियर वगैरे नाही, येतात ते, व्हिजिट करून जातात साईड.
इंजिनियर आला पाहिजे की नाही? पण नियमानुसार नाही का इंजिनियर पाहिजे की नाही?
येतात ते साहेब, आम्ही बोलवलं ना तर 100% येतात.
नाही, मी ते नाही म्हणत आहे. नियमानुसार इंजिनियर इकडं ज्यावेळी आपण काम करतो, बरोबर आहे, त्यावेळी तक्राराचं निवारण करतो, त्यावेळी एक इंजिनियर असला गरजेचं आहे की नाही?
जर अडचण आली ना काय तर ते लोक आम्ही बोलवलं तर येतात साहेब, किंवा कंपल्सरी उभा असं नाही की इथेच थांबून.
म्हणजे अडचण असल्यावरच म्हणजे नाही नाही, इंजिनियर इकडं साईडला व्हिजिट आला करायला आला पाहिजे की नाही?
हां,
माझा सिंपल प्रश्न आहे तो.
जर अडचण असेल ना काय तर 100% येतात ते.
म्हणजे अडचण असलं तरच इंजिनियर येणार.
किंवा त्यांची व्हिजिट पण असते, ते एकदा व्हिजिट करून जातात, मग बाकी काम असले तर नाही येणार.
यांचं म्हणणं आहे, क्लिअर कट म्हणणं आहे, इथं इंजिनियरची गरज नाही आहे. इंजिनियरला अडचण असली तरच तो इंजिनियर येणार, कारण की नियमाचं उल्लंघन इकडं होत आहे. इकडं इंजिनियर आला पाहिजे नियमानुसार, शासनाच्या नियमानुसार ज्यावेळी आपण नाही का जिकडे काम करत असतो तिकडे एक नाही का इंजिनियर कंपल्सरी लागतो, कारण की काय काम करतो, कर्मचाऱ्यांच्या भरोशावर तुम्ही नाही का हे करणार आहेत का? इथं काही दगाफटका झाला, कर्मचाऱ्यावर काही दगाफटका झाला तर जिम्मेदार कोण असणार? अधिकारी ह्यांना थोडंफार कळायला पाहिजे, त्यांनी जागा झालं पाहिजे, हेच मला फक्त नाही का संदेश द्यायचा आहे.